नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची, दुधी भोपळा आणि बटाटा घालून मी ही भाजी बनवलेली आहे. अगदी चविष्ट अशी, मस्त अशी आणि झटपट होणारी, कमी साहित्यात बनणारी अशी मी ही भाजी बनवलेली आहे. कुठलाही वाटण न घालता बनवलेली आहे. तर ती मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि एक बटाटा, एक टोमॅटो, एक कांदा एवढं ह्याला साहित्य घेतलेलं आहे आणि दुसरे मसाले घेतलेले आहेत. दुधी भोपळा स्वच्छ सोलून स्वच्छ धुवून घेतला आणि मग कापला. कापल्यानंतर दुधी भोपळा धुवायचा नाही. आता एका कुकरमध्ये बनवणार म्हणून कुकर गरम करून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये हिंग घालायचं अर्धा चमचा, एक हिरवी मिरची घालायची आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्यावर आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय चवीपुरता. मीठ घातल्यानंतर परतून घेऊन त्यामध्ये गूळ घालायचे. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नका घालू. धनापूड घ्यायची आहे अर्धा चमचा, पाव चमचा जिरेपूड घालायची आहे आणि ओला नारळाचा चव किसलेला नारळ ओला 3 चमचे घालून घ्यायचे आणि परतून घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा घरगुती मसाला किंवा लाल तिखट घालायचे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चिरलेला टोमॅटो घालायचे कापलेला, थोडंसं आलं किसून घालायचंय चवीसाठी, एक बटाटा फोडी करून घेतलेला आणि दुधियाची फोडी घालून घ्यायची दुधी भोपळ्याच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, धण्याची कूट घालून घ्यायची आहे 2 ते 3 चमचे आणि कोथिंबीर घालून पूर्ण मिक्स व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा पाणी घालून 3 ते 4 शिटी काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करायचे आणि 3 ते 4 शिटी ह्याला काढून घ्यायचे आणि 3 ते 4 शिटी झाल्यानंतर त्याला आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा आता ही याला शिटी काढून घेऊया आणि शिट्या झाल्यानंतर बघा मस्त अशी ही आता आपली भाजी बघा, दुधी बघा मस्त शिजलेली आहे 3 शिट्यामध्येच बघा. आणि थोडासा ग्रेव्ही मी ठेवलेली आहे, कारण ही भाजी आपण चपाती बरोबर, पोळी बरोबर, कशा बरोबरही खाऊ शकतो, भाताबरोबरही खाऊ शकतो आणि अगदी मस्त अशी टेस्टी अशी भाजी असते. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. बघा अशा प्रकारे मस्त अशी ही काढून घ्यायची. आता तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असतील, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. बघा मस्त अशी ही भाजी मी बनवलेली आहे आणि कमेंट्स करायलाही विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि बघा मस्त अशी ही भाजी आपली झालेली आहे.
मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.